नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, महिला वयाने मोठ्या असलेल्या पुरुषांकडे का आकर्षित होतात जाणून घ्या. स्त्रिया वृद्ध पुरुषांकडे किंवा वयस्कर पुरुषांकडे आकर्षित होतात हे आश्चर्यकारक अजिबात नाही. वयस्कर पुरुषांमध्ये एक नैसर्गिक आकर्षण असते ज्याकडे महिला सहज आकर्षित होतात. ते प्रौढ, समजूतदार असतात आणि त्यांच्या जीवनाबद्दलचा दृष्टिकोन खूप क्लिअर असतो. ज्या स्त्रिया नातेसंबंधासाठी वचनबद्ध होऊ पाहत आहेत त्या अशा पुरुषांच्या प्रेमात पडतात ज्यांनी एकतर जीवनाची उद्दिष्टे साध्य केली आहेत किंवा एखाद्याला सहजतेने जवळ करण्यासाठी ते पुरेसे परिपक्व झाले आहेत. अशा पुरुषांची महिला रिस्पेक्ट करतात. स्त्रिया मोठ्या वयाच्या पुरुषांकडे का आकर्षित होतात याची काही प्रॅक्टिकल कारणे येथे आहेत, ते आपण आज जाणून घेऊया. एक म्हणजे पुरुषांचं आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण. अनेक महिलांना असे वाटते की चांगले भविष्य केवळ आर्थिकदृष्ट्या मजबूत असलेला पुरुषच देऊ शकतो. बहुतेक वृद्ध पुरुष त्यांच्या करिअरमध्ये तरुण पुरुषांपेक्षा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले आहेत. या गोष्टी महिलांना स्थिरता देतात. अशा जोडीदार निवडून जीवनाचा आनंद योग्य प्रकारे घेता येईल असे महिलांना वाटते. म्हणून वयाचा विचार न करता आपल्या भविष्यात आपल्या गरजा भागवणाऱ्या पुरुषांकडे महिला आकर्षित होतात. दुसरं म्हणजे पुरुष अनुभवाने हुशार असतात. महिलांना अशा पार्टनरसोबत राहायला आवडत नाही ज्यांना मुलं हवे असतात. महिलांना असे पुरुष हवे आहेत जे त्यांच्या पाठीशी उभे राहू शकतील आणि ढोंग न करता त्यांचे ध्येय आणि महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यात पाठिंबा देऊ शकतील. वयस्कर पुरुष अनुभवाने हुशार असतात, त्यामुळे ते एखाद्याला प्रामाणिकपणे सल्ला देऊ शकतात आणि त्याला सपोर्टही करू शकतात. म्हणून महिलांना जास्त वयाचे पुरुष आवडत असावे असा अंदाज आहे. तिसरं म्हणजे आत्मविश्वास. प्रत्येक मुलीची इच्छा असते की ती ज्याला आपला जीवनसाथी मानते तो आत्मविश्वासी आणि समजूतदार असावा. हे सर्वज्ञात आहे की वयानुसार शहाणपणा आणि आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच अशा पुरुषांची हीच वागणूक स्त्रियांना आकर्षित करते. याशिवाय वयस्कर पुरुष नातेसंबंधांना अधिक गांभीर्याने घेतात. ही गोष्ट महिलांना अधिक आकर्षित करते, ज्यामुळे त्या वयस्कर जोडीदार निवडण्यास प्राधान्य देतात.
चौथं म्हणजे प्रामाणिक लिसनर. असे मानले जाते की वयानुसार संयम आणि गांभीर्याची पातळी देखील वाढते. यामुळेच काही मोठी माणसे आपल्या जोडीदाराचे म्हणणे नीट ऐकून घेतात आणि नंतर विचारपूर्वक प्रतिसाद देतात. अनेक वेळा मुलींची अशीही इच्छा असते की तिच्या पार्टनरने तिचे बोलणे लक्षपूर्वक ऐकण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. म्हणूनच स्त्रिया त्या पुरुषांकडे जास्त लक्ष देतात जे त्यांचं म्हणणं ऐकून घेतात आणि त्यावर शांतपणे पर्याय सुचवतात. पाचवं म्हणजे आहे तसे स्वीकारतात. वयस्कर पुरुष प्रेम आणि एखाद्या व्यक्तीची सातत्यता स्वीकारण्याबद्दल खूप सिरियस असतात. ते महिलांना स्वतःला बदलायला सांगणार नाहीत. ते त्यांच्या पार्टनरला त्यांच्या गुणदोषासहित स्वीकारण्यास प्राधान्य देतात. आपल्या महिला पार्टनरला आहे तसे स्वीकारण्याची तयारी पुरुषांची असते. सहावं म्हणजे लैंगिक आयुष्य. जसे की वयस्कर पुरुषांना अनुभव जास्त असतो हे आपल्याला माहीत आहे. तसेच त्यांना लैंगिक जीवनाबद्दल देखील चांगली माहिती असते. स्त्रीला आनंद कसा द्यावा आणि तिला सरप्राईज कसे फील करून द्यावे याबद्दल त्यांचा चांगला अनुभव असतो. एवढेच नाही तर त्यांच्यात नकार पचवण्याची ताकद असते. बेडवर त्यांच्याकडून काही चुकीचे कृत्य झाले आणि महिला पार्टनरने त्यांना ती चूक समजून सांगितली तर त्यांचा अहंकार दुखावला जात नाही. उलट ते चूक सुधारून आपल्या पार्टनरला स्पेशल फील देण्याचा प्रयत्न करतात. आता अशा माणसासोबत राहायला कोणत्या महिलेला आवडणार नाही? सातवं म्हणजे केअरिंग नेचर. अनुभव आणि शहाणपणामुळे कधीकधी वयस्कर पुरुष आपल्या पार्टनरची अधिक काळजी घेतात. जे पुरुष त्यांच्या जोडीदारापेक्षा 8 ते 10 वर्षे मोठे असतात त्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करतात. एवढेच नाही तर असे पुरुष महिला पार्टनरकडून झालेली चूक सुधारण्याची संधीही देतात. छोट्या छोट्या गोष्टींवर जोडीदाराने घेतलेली काळजी मुलींना आवडते. म्हणूनच त्या अशा जोडीदार निवडतात. अनेक वेळा महिलांना असे वाटते की वयस्कर पुरुष त्यांचे करिअर, वैयक्तिक जीवन आणि नातेसंबंधाबाबत चांगले निर्णय घेऊ शकतात. यामुळे महिला मोठ्या वयाच्या पुरुषांना डेट करणे पसंत करतात. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.